भगवान गोरा यांची जयंती होती त्या जयंतीच्या अनुषंगानं विश्व हिंदू परिषद बजरंग दल यांचे कार्यकर्ते पोलीस स्टेशनला रीतसर परवानगी घेऊन देण्यासाठी आले होते त्यावेळेस आमची चर्चा झाली तर ध्वनी प्रदूषण कायद्याचं उल्लंघन करू नका असं मी त्यांना रिक्वेस्ट केली त्यांनी पण म्हटलेलं आहे की ध्वनी प्रदूषण कायद्याचं आम्ही उल्लंघन करणार नाही पण दरवेळेस आमच्या वेळेसच का असं करत आहे तर मी सर्व बारशीकरांना सांगू इच्छितो कारण यांनी मिरवणूक रोखलेली होती आता या केवळ एका आश्वासनावर ती मिरवणूक काढण्यासाठी तयार झालेले आहेत की बाबा यापुढं बारशेमध्ये ध्वनी प्रदूषण कायद्याचं अजिबात उल्लंघन खपवून घेतलं जाणार नाही डीजेला डॉल्बीला आणि बँजोला आमची बंदी नाही परंतु जर लावलं तर वाहन मॉडिफाय केलेलं असतं त्याच्यामध्ये चालू जरी केलं तरी ते दोन्ही प्रदूषण कायद्याचं उल्लंघन होतं आणि ते उल्लंघन मीटर रिडिंग घेऊन कोणताही कार्यक्रम असू द्या काही असू द्या लग्न समारंभामध्ये सुद्धा जरी उल्लंघन झालं तरी आम्ही गुन्हे दाखल करून कायदेशीर कारवाई करणार आहेत आणि यांची म्हणणं तेच होतं की फक्त आमच्या वेळेसच का तर सर्व मी सांगू इच्छितो की सगळ्याच कार्यक्रमाला हा नियम समान लागू असणार आहे त्यामुळं बार्शीकरांनी प्रदूषण कायद्याचं उल्लंघन होईल असं काही करू नका आणि आम्ही कायदेशीर कारवाई करणार आहे आम्ही कोणाचाही मुलायजा ठेवणार नाही एक, एक टॉप एक बेस ला परमिशन आहे का साहेब एक एक टॉप एक बेस लावलं आणि उल्लंघन नाही झालं तर कारवाई नाही उल्लंघन झालं तर शंभर टक्के कारवाई